नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कळव्यामध्ये पौंडपाडा या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी पाण्याचं एक वेस्टेज खूप चाललेलं आहे. ते रस्त्याचं किंवा गटराचं आपण बोलू शकतो काम सुरू आहे. आपल्याबरोबर इकडचे नागरिक आहेत, आपण त्यांच्याही जाणून घेऊया काय हा नेमका प्रॉब्लेम आहे. काय सांगणार रोहित भाऊ तुम्ही की हा नक्की प्रॉब्लेम काय आहे?
मागच्या 10-12 दिवसापासून ते पाईपलाईनचं काम केलं होतं, मग तिथं जॉईंट मारलं नवीन, तिथून मागच्या 10-12 दिवसापासून लिकेज होतं आहे आणि संध्याकाळी 2 तास, सकाळी 2 तास पाणी वेस्टेज होतं आहे. जवळपास 1000 लिटर नाही तर त्यापेक्षा जास्तच पाणी रोज वेस्ट होत आहे आणि कोणत्याही अधिकारी किंवा संबंधित जनप्रतिनिधी कोणच दखल देत नाही आहे आणि त्याला काहीच म्हणजे त्याच्यावर काही कार्य केलेले नाही. 10-12 दिवस झाले, लोक त्या गटरामध्ये पडतायत तरी काय सेफ्टी वर्क केले नाहीत, पाणी रोज वेस्ट होत आहे तरी त्यांना काही फरक पडत नाही. काल मी फेसबुकवर पोस्ट पण टाकलं पण कोणा काहीच त्याच्याने काय म्हणजे घेणं देणं नाहीच आहे. लोक पडतायत म्हणजे काय लागतंय कोणा काहीच फरक पडलेला नाही. आम्ही आज तुमच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून आज परत विनंती करतो जनप्रतिनिधींना आणि संबंधित अधिकाऱ्यांना की यामध्ये दखल घ्यावी आणि दुरुस्ती करावं.
तब्बल किती दिवस झालेत आता हा जो खोदकाम सुरू झालं?
हो, गटराचं खोदकाम गेल्या 1 महिन्यापासून सुरू आहे आणि ह्या पाईपचं काम 10-12 दिवस झाले.
कोणी कोणी प्रतिनिधी येऊन इथे व्हिजिट केलेली आहे किंवा नाही?
हो, व्हिजिट करतात पण ते दुरुस्ती करत नाही. व्हिजिट म्हणजे ते जे आपले आहेत नगरसेवक आहेत तिथले, ते व्हिजिट करतात पण काहीच दुरुस्ती केलेली नाही आहे. आज सकाळी पण वाटतं कोणतरी आले होते नगरसेवक आमचे, पण काहीच केलेलं नाही त्या संबंधित. आणि याच्यामध्ये पण इथून हे जवळपास 50 ते 60 फीट आहे रस्ता, तिथं फक्त 1.5 फीट आहे, तिथं 1.5 नाही तर 1 फीट आहे रस्ता. लोक कसे जातील ते आम्हाला कळत नाही. आणि रोज एक दोन एक दोन माणसं पडतात तरी त्यांना काहीच फरक पडलेला नाही आहे.
आपण पण इथे राहतात का? नेमका काय त्रास होतो?
नेमका त्रास इथं सकाळी संध्याकाळी 2 टाईम पाणी येतो आणि सकाळी कमीत कमी 1000 ते 2000 लिटर पाणी वाया जातो आणि संध्याकाळी पण कंटिन्यू, आणि ते पण स्लो नाही, खूप प्रेशरने पाणी वाया जातो. त्यामुळे प्रेशर कमी होत चाललं आहे, गल्लीमध्ये आपलं पाणी जातो त्याचा, आणि सकाळी संध्याकाळी कंटिन्यू पाणी वाया जातो आणि कोणी अधिकारी यावरती लक्ष देत नाही. येतात जातात, त्यांच्यासमोर लोकं पडतात, पाणी वाया जातो तरी त्यांचं लक्ष नाही आहे, असं आहे.
काय सांगणार आपण, काय सांगणार आपण पण इथे राहता, काय त्रास होतो तशा पद्धतीने किस तरह से यहाँ पे काम चालू है और पानी जो वेस्टेज जा रहा है, क्या तकलीफ हो रही है?
पानी तो गिर ही रहा है सर, पानी यहाँ बरोबर पानी गिर रहा है।
आप यहाँ पे रहते तो कितने जन इस गटर के काम के सिलसिले में गिर भी चुके हैं, क्या बताएंगे आप?
काम चालू है, गिरते ही है पब्लिक.
हे जे काम चालू आहे ते खूप उत्कृष्ट काम चालू आहे आणि आमच्या भविष्यानुसार हे चांगलंच काम चालू आहे. फक्त जे नगरसेवक आमचे आहेत स्थानिक तेच आम्हाला करून देत आहेत, पण आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे जाण्या येण्यासाठी जो त्रास होतो आम्हाला त्याची एक पर्यायी व्यवस्था करून द्यावी आणि जे पाणी जात आहे त्याची एक व्यवस्था करावी जेणेकरून पाणी हजारो लिटर जे वाया जात आहे ते होऊ नये. आणि पर्यायी मार्ग म्हणजे जसं आता एखादी व्यक्ती जात असेल तर आपल्याला एक व्यक्ती येऊ शकत नाही, एवढासाच रस्ता ठेवला आहे एखाद फूट, तो फक्त एक पर्यायी व्यवस्था करून दिली किंवा असं दाखवलं एखाद माणसाने त्यांच्या की इथून जावा इथून जावा, तर लोकं कसे जे वयस्कर वृद्ध वगैरे आहेत ते आरामशीर जातील अशी व्यवस्था करून दिली. तर आम्हाला फक्त एवढीच एक आशा आहे की चांगलं सोयीचं आमच्याच कामासाठी काम चालू आहे, चांगलं काम चालू आहे, फक्त एक पर्यायी मार्ग द्यावा आणि जरा काळजी घ्यावी, कोण पडू नये एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही, बाकी सर्व ठीक आहे.
नेमकं आपण पाहिलं की या सर्व परिस्थितीला जबाबदार कोण अद्यापही बोलता येणार नाही. 10 दिवसापासून काम सुरू झालं आणि गटाराचं काम सुरू झाल्यानंतर एक लहान रस्ता बोलू शकतो की तो ठेवला जाण्या आणि येण्यासाठी, मात्र खूप काही असे पुरुष असो किंवा म्हातारे मंडळी असो किंवा लहान लहान बालकंसुद्धा येऊन जाऊन तिकडनं करतात. आणि काही दिवसांपूर्वी घटनासुद्धा घडलेली आहे, त्याच्यामध्ये काही लोकांना पडून त्यांना टाकेसुद्धा पडलेले आहेत. म्हणजे 15 एक दिवस होऊन गेले असतानासुद्धा हे काम अद्यापही तसंच रखडलेलं आहे. आणि त्याच बरोबरीने जी पाण्याची पाईपलाईन आहे ते पाईपलाईन फुटली असतानासुद्धा प्रशासनाचं असो किंवा त्या व्यतिरिक्त जनप्रतिनिधी असो कुठल्याही प्रकारचं लक्ष देताना आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसात हे काम पूर्ण होणार का आणि यावर जनप्रतिनिधी म्हणून नगरसेवक आपले लक्ष देणार का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच काही बातम्या आम्ही आपल्यापर्यंत नेहमीच पोहोचवत राहणार आहोत, त्यासाठी पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. धन्यवाद.